त्याचबरोबर आपण बघत आलो, आम्ही मागच्या वेळेस काय बघत आलो की लोकसभेला आम्ही भारतीय जनता पार्टीच्या खासदाराचं काम केलं, विधानसभेला राष्ट्रवादीचे बनसोडे साहेबांचं काम केलं. पण जेव्हा आता कार्यकर्त्यांची निवडणूक आली नगरपालिका आणि पंचायत समिती जिल्हा परिषदची, त्यावेळेस मी पाहतोय की मी जिल्हा प्रमुख म्हणून भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या नेत्याशी संपर्क करायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी प्रत्येक वेळेस तुमचं काय असं होतं, तर आम्ही त्यांना सांगितलं की आमचं काय नव्हतं, तर तुम्ही लोकसभेला आणि विधानसभेला आम्हाला कशासाठी घेतलं? पण त्याच्याकडे ते उत्तर न देता ते म्हणतात की सक्षम उमेदवार पाहिजे वगैरे वगैरे म्हणून त्यांनी टाळटाळ केलेली आहे. परंतु आता आमच्यामध्ये सुधाकररावजी भालेराव साहेब आल्यामुळं एक शिवसेनेला नवचैतन्य, नवा उत्साह आणि नवं बळ, ज्याला हत्तीचं बळसुद्धा आपण म्हणतो, त्या प्रकारची ताकद आलेली असल्यामुळं शिवसैनिक संपूर्णपणे ताकदीनं आता ब सुधाकररावजी भालेराव साहेबांच्या नेतृत्वाखाली एकवटलेला आहे. आणि आता या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि खास करून आता चालू असलेल्या नगरपालिकेच्याच निवडणुकीमध्ये मी मागच्याही बैठकीमध्ये सांगितलं होतं की ग्रामीण भागामध्ये तर आम्ही बघूच बघू, परंतु आता सुधाकरराव भालेराव साहेब आल्यामुळं आता आपण शहरामध्ये सुद्धा आम्ही स्वबळावर सुद्धा आम्ही निवडणूक लढू शकतो. परंतु ते धोरणात्मक निर्णय आहे आणि त्या बाबतीचं संबोधन आमचे शिवसेनेचे नेते सुधाकररावजी भालेराव साहेब माजी आमदार हे आता आपल्याला करतील.